म्हणजे चष्म्यापेक्षा कॉन्टॅक्ट लेन्स बेटर आहेत?
नाही, असं नाही आहे, कारण कॉन्टॅक्ट लेन्समध्ये पण खूप कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात.
हं.
सो जर मी ते सांग तुला असं सांगितलं की कॉन्टॅक्ट लेन्समध्ये प्रकार असतात वेगवेगळे. काही असतात ज्या डेली डिस्पोजेबल असतात, म्हणजे जर तू अगदी ऑकेजनली कार्यक्रमाला जाताना कॉन्टॅक्ट लेन्स वापरणार आहेस तर तू डेली डिस्पोजेबल कॉन्टॅक्ट लेन्स वापरू शकतेस.
हं.
म्हणजे ती एक दिवस वापरायची आणि फेकून द्यायची.
हं. काढून टाकायची.
ओके. काढून टाकण्यासाठीचा पिरियड तो आहे आठ तास. ओके.
ओके.
कारण ज्या वेळेला लेन्स असते ही आपल्या कॉर्नियावर बसते, जे मी तुला सुरुवातीला सांगितलं की तो हवेतून ऑक्सिजन घेतो आपल्या टिअर फिल्ममधून, आणि जर तो ऑक्सिजन हा पूर्ण ब्लॉक होणार आहे, ओके, जेव्हा तू कॉन्टॅक्ट लेन्स लावतेस.
हं. हं.
सो त्याच्यामुळे आठ तासाच्या वर ती वापरायची नाही, पहिली गोष्ट.
हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कॉन्टॅक्ट लेन्स घालून अजिबात झोपायचं नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
ओके. कारण जर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स घालून झोपलात तर त्याचे अतिशय वाईट दुष्परिणाम होऊ शकतात. इन्फेक्शन होऊ शकतं, डोळा खूप लाल होऊ शकतो, ती लेन्स तिथे चिकटून अल्सरसुद्धा होऊ शकतो डोळ्याला. ओके. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कॉन्टॅक्ट लेन्सबरोबर एक सोल्युशन येतं, एक बॉटल्स असतात, त्या रेकमेंडेड सोल्युशननीच त्या वॉश करायच्या.
हो.
ओके.
ओके.
आणि प्रत्येक दोन दिवसांनी हे सोल्युशन चेंज करायचं असतं. ओके.
हं.
त्याच्या केसमध्येच त्या ठेवायच्या असतात, जी केस असते कॉन्टॅक्ट लेन्सची, कुठेही कुठल्याही डबीत पाण्यामध्ये नाही.
हं, हं, हं.
ओके.
ओके.
नळाच्या पाण्याने अजिबात धुवायच्या नाही, कारण त्यामुळे अमिबा नावाचं एक इन्फेक्शन होण्याचा खूप रिस्क असते. सो त्या सोल्युशननीच धुवायच्या, हात स्वच्छ धुवायचे काढताना किंवा घालताना.
ओके.
ते सोल्युशन थोडंसं घ्यायचं, त्या सोल्युशननी जरी तिथे do not रब लिहिलेलं असतं, पण तरीसुद्धा थोडंसं रब करून क्लीन करूनच त्या डबीत ठेवायच्या आणि कंपल्सरी आठ तासच वापरायच्या. जर तुम्हाला एक्सटेंडेड वेअर अशा एक वेगळ्या मिळतात, त्याला कधी कधी बारा तास वापरू शकतो आपण, पण अदरवाईज आठ तासापेक्षा जास्ती वापरायच्या नाही.